माननीय आदरणीय डॉक्टर हेमंत विष्णू सवरा साहेबांचं शुभागमन या मुख्य सोहळ्याकरता, या स्पर्धा परीक्षेकरता. होय, आम्ही छाती ठोकून सांगतो की जिथून निवडून आले तिथून अगदी पायाला भिंगरी लावून हा माणूस आपल्या विकासासाठी, आपल्या विभागाच्या विकासासाठी झटतोय. म्हणजे मॅडम, मी आवर्जून की आपण म्हणतो की महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब 4 तास खरं तर विश्राम घेतात. या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब हे देखील 3 ते 4 तासांचीच विश्रांती घेतात. आता आम्ही छाती ठोकून सांगू की आमच्या पालघरचा खासदार देखील फक्त 2 ते 3च तास दिवसभरात विश्रांती घेऊन पायाला भिंगरी लावून रेल्वे मंत्रालय असेल, वित्त मंत्रालय असेल, भारतातल्या केंद्र सरकारच्या प्रत्येक मंत्रालयात भेट देऊन, सार्वजनिक बांधकाम मंत्रालय असेल, तिथे झटतोय आपल्या या विकासाच्या, आपल्या या विभागाच्या विकासाकरता. आणि खऱ्या अर्थानं अभिमानास्पद कामगिरी. धन्यवाद इजे. महिने खासदार साहेब आवर्जून सांगेन की जसं तुम्ही पोहोचलात आणि भिवंडी कुडूस वाडा पाली विक्रमगड या रेल्वेची जशा पद्धतीने तुम्ही मागणी केली, लोकसभेत ज्या पद्धतीने आपण हुंकार टाकला, अगदी कमालीचा सलाम आहे तुम्हाला निश्चितच. तदनंतर खरं तर अहमदाबाद एक्सप्रेस वे विषयी आपण गडकरी साहेबांची घेतलेली भेट आणि त्या वाहतुकीचा तुडा करता आपण केलेले प्रयत्न, म्हणजे कामांचा तगादा लावला अक्षरशः. जसे आपल्या लोकसभेच्या खासदारकीची शिरपेच जसं आपल्या डोक्यावर होत, तसं खरं तर पायाला भिंगरी लावून विकासाची गंगा या पालघर जिल्ह्यात आणण्याचा प्रयत्न खासदार साहेबांच्या वतीनं होतोय.
आले किती, गेले किती, उडून गेले भरारा आणि संपणार नाही, संपणारही नाही मग आमच्या साहेबांचा दरारा. आता हा बुलंद आवाज वाड्याचा दिल्लीपर्यंत पोहोचला आहे. नक्कीच जिल्ह्याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. सर माझ्या शाळेवरती आले होते तेव्हा सरांना मी बोलली होती की सर, आपण स्वतः डॉक्टर आहे, एक मेडिकल कॉलेज आपल्या वाड्यामध्ये झालंच पाहिजे, की आज मेडिकल कॉलेजला आपल्या इथले विद्यार्थी झाले पाहिजे. एक एक डॉक्टर, अगदी विद्वान असे विद्यार्थी हिरे आपल्या इथे दडलेले आहेत आणि यासाठी आजचा हा उपक्रम आपण इथे राबवतो आहे. आणि सरांचा
मॅडम, खरं तर आज तुमच्या माहितीकरता सांगतो की बघा, ठाणे जिल्ह्याचं विभाजन झालं 2013 साली आणि डॉक्टर साहेब ज्यावेळी खासदार झाले त्यावेळी त्यांनी पहिली मागणी खरं तर संसदेत मांडली की आमच्या पालघर जिल्ह्याला सेपरेट जवाहर नवोदय विद्यालय झालं पाहिजे, जे ठाण्याकरता, आणि त्याच्यावर शिक्कामोर्तब झाला आज. तर हे क्रेडिट आहे. Action speak louder than words.
आणि नक्कीच लोकल ट्रेन सुद्धा आता येईल अशी आम्ही अपेक्षा.
म्हणजे त्याचंही परिपत्रक रेल्वे मंत्रालयाकडनं मंत्र्यांच्या साक्षीनं
सरांचं पत्र केलेलं आहे. नक्कीच विकास झाल्याशिवाय राहणार नाही. बुलंद आवाज आपला पोहोचलेला आहे, हक्काचा माणूस आपल्याला मिळालेला आहे. आणि आता आपण पुढील कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत, ज्यांच्यासाठी आपण थांबलो होतो.
खरं तर खासदार साहेब, नुकतंच तुमचं आगमन झालं. तुमच्या माहिती करता सांगतो की आज आपण पाहतो बहुसंख्य जे क्षेत्र आहे तिथं फक्त कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सच चालतात आणि आदरणीय कल्पेशजी ठाणगे सर, जिनियस आणि क्रांतीज्योती बहुउद्देशीय सामाजिक संस्था संयुक्त विद्यमानाने आपण खरं तर विद्यार्थ्यांना एक स्पर्धा परीक्षेचा प्लॅटफॉर्म तयार व्हावा या अनुषंगानं इथे या स्पर्धा परीक्षांचं आयोजन केलं. आणि खरं तर आपल्या ग्रामीण भागातला विद्यार्थी, आपल्या ग्रामीण भागातला विद्यार्थी देखील पेस सारखी एक्झाम असेल, नीट असेल, जेईई सारख्या एक्झाम्स असतील, या एक्झाम करता आतापासूनच प्रिपेअर व्हावा या अनुषंगानं आपण या.